मित्रांनो, मेगा भरतीसाठी महापरीक्षा पोर्टलवर लॉगिन मोबाईलवरून दहा मिनिटात कसे करायचे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
नमस्कार मित्रांनो, Education and Techno Knowledge YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात मेगाभरती दोन हजार एकोणीस साली होणार आहे. त्यासाठी बघा, महापरीक्षा पोर्टलवर उमेदवारांना रजिस्ट्रेशन करणं, लॉगिन करणं गरजेचं आहे. त्यासाठी हा मित्रांनो व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत पहा. आता वन विभाग, कृषी विभाग, वित्त विभाग, त्याचप्रमाणे एस टी महामंडळ यांच्या विविध जाहिराती निघालेल्या आहेत, विविध पदांसाठी जाहिराती निघालेल्या आहेत. मित्रांनो, एकूण बघा या ठिकाणी सहा हजारच्या वर ह्या पदांसाठी जाहिराती आहेत. त्यासाठी उमेदवार जर तयारी करत असेल तर त्यांना मोबाईलवरून महापरीक्षा पोर्टलवर रजिस्ट्रेशन कसं करायचं हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ मित्रांनो शेवटपर्यंत तुम्ही पहा, कारण हा मार्गदर्शनपर एक व्हिडिओ आहे, एक डेमो आहे कशा पद्धतीने आपण मोबाईलद्वारे महापरीक्षा पोर्टलवर रजिस्ट्रेशन करणार आहोत. कारण या ठिकाणी प्रत्येक उमेदवाराला रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे. बघा, तुम्ही मोबाईलमध्ये क्रोम किंवा you see browser हे वापरत असाल सर्च ब्राउझर म्हणून. आता मी या ठिकाणी उदाहरणासाठी तुमच्यासमोर क्रोम हे ब्राउझर ओपन केलं आहे, गुगलवर गेलेलो आहे. बघा, गुगलच्या सर्च बॉक्समध्ये तुम्ही या ठिकाणी महापरीक्षा पोर्टलची वेबसाईट टाकायची आहे. बघा, W W W dot Mahapariksha dot G O V dot in. मग हे टाकली आणि सर्च केलं की अशा पद्धतीने बघा हे पहिलं ओपन झाल्यानंतर या ठिकाणी महापरीक्षा जी ओ व्ही यावर पुन्हा क्लिक करायचं. बघा, वरती सगळ्यात महापरीक्षा लिंक आलेली आहे, त्यावर क्लिक केल्यानंतर बघा पहिलं पेज महापरीक्षा पोर्टलचं ओपन होतं. बघा मित्रांनो, हे बघा ओपन झालेलं आहे. स्क्रीनवर महापरीक्षा पोर्टलचं पहिलं पेज आलेलं आहे. मित्रांनो, आता यानंतर बघा खाली ॲडव्हर्टाइजमेंट असं म्हटलेलं आहे. आपल्याला जाहिराती पाहायच्या नाहीत मित्रांनो, महाराष्ट्र फॉरेस्ट डिपार्टमेंटची जाहिरात आहे ती. मोबाईलमध्ये थोडी आपण सेटिंग जरा चेंज करून घ्या. इथं उजव्या बाजूला तीन डॉट्स आहेत, त्यावर क्लिक केल्यानंतर बघा खा खाली येऊन डेस्कटॉप साईट यावर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला स्क्रीन लॅपटॉपसारखी दिसणार आहे, म्हणजे विंडोजसारखी. मित्रांनो, खाली येऊया आपण. खाली महाराष्ट्राचा नकाशा दाखवलेला आहे, म्हणजे सेंटर दाखवले आहेत परीक्षेचे. त्याच्या खाली जर तुम्ही आलात तर बघा registration login for Maharashtra forest department, registration करायचं आहे मित्रांनो आपल्याला. त्यासाठी आपण या याच्यावर क्लिक करूया. बघा, मी याच्यावर आता क्लिक केल्यानंतर मला रजिस्ट्रेशन करण्यासाठी या ठिकाणी पेज ओपन झालेलं आहे. दोन ऑप्शन आलेले आहेत, रजिस्ट्रेशन लॉग इन आणि how to fill form. मित्रांनो, आपल्याला रजिस्ट्रेशन करायचं आहे, त्यावर मी क्लिक केलं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर बघा दोन ऑप्शन आले, साइन इन आणि रजिस्टर. मित्रांनो, आता आपण सुरुवातीला रजिस्टर करणार आहोत अगोदर, त्यामुळे आपण रजिस्टरवर क्लिक करूया. रजिस्टरवर क्लिक केल्यानंतर आपली माहिती ते मागत आहे, म्हणजे user name, email I D, password तुमचा, या सर्व म गोष्टी मागून तुम्हाला मेलवर बघा त्या ठिकाणी परत लिंक जाणार आहे. त्यामुळे ईमेल व्यवस्थित टाकणं गरजेचं आहे. बघा, मी या ठिकाणी माझं युजर नेम टाकत आहे.
उजरनेम मी टाकलेला आहे. ईमेल ॲड्रेस बघा माझा मी तोही टाकलेला आहे. पासवर्ड या ठिकाणी मला त्यांनी तयार करायला सांगितलेलं आहे. बघा मी पासवर्ड तयार करत आहे, म्हणजे टाकत आहे या ठिकाणी. पासवर्ड स्ट्रॉंग असावा ही त्यांची अपेक्षा आहे. स्ट्रॉंग म्हणजे या ठिकाणी मित्रांनो त्याच्यामध्ये कॅपिटल, स्मॉल, नंबर आणि चिन्ह या सर्व बाबी असाव्यात. पुन्हा मला ते पासवर्ड टाकायला सांगत आहे, म्हणजे कन्फर्म पासवर्ड. हे मोबाईलवरून मित्रांनो एक तुम्ही दहा मिनिटामध्ये हे सर्व काही करू शकता. त्यासाठी हा डेमो म्हणून हा व्हिडिओ आहे. आणि रजिस्टर करूया. बघा या ठिकाणी मित्रांनो बघा या ठिकाणी उजरनेम आपल्याला टाकायचा आहे, ईमेल ॲड्रेस आपल्याला टाकायचा आहे, न्यू पासवर्ड म्हणजे आपल्याला पासवर्ड क्रिएट करायचा आहे. पासवर्डमध्ये बघा मित्रांनो या ठिकाणी कॅपिटल, स्मॉल लेटर, चिन्ह आणि नंबर तुम्ही टाकायचे आहेत, म्हणजे तुमचा पासवर्ड स्ट्रॉंग होईल. परत एकदा पासवर्ड टाकायचा आहे, न्यू पासवर्ड कन्फर्मेशन म्हटलेलं आहे आणि रजिस्टरवर तुम्ही क्लिक करायचं. बघा तुम्ही या ठिकाणी रजिस्ट्रेशनवर क्लिक केल्यानंतर बघा मला मेल येणार आहे. मी जो मेल I D टाकलेला आहे तो, आणि त्या मेल आल्यानंतर बघा मला या ठिकाणी लगेच महापरीक्षा रजिस्ट्रेशन ॲक्टिवेशन मेल आलेला आहे. बघा हा मेल मी या ठिकाणी ओपन केला आहे आणि बघा त्यांनी काय म्हटलंय, डिअर एस किरण, म्हणजे माझं ते उजरनेम होते, greeting from Mahapariksha team, your Mahapariksha account has been created, please click on U R L below to activate it. म्हणजे मी या लिंकवर मी क्लिक केल्यानंतर बघा पुढची मला या ठिकाणी प्रोसेस होणार आहे महापरीक्षा पोर्टलची. मित्रांनो बघा या ठिकाणी कॉंग्रॅच्युलेशन म्हटलेलं आहे, ॲक्टिवेशन माझं झालेलं आहे, म्हणजे रजिस्ट्रेशन झालं आहे महापरीक्षा पोर्टलवर. आता मी ते माझं अकाउंट साइन इन करणार आहे, ओपन करणार आहे. बघा आता बघा, आणि त्याच्यामध्ये मला माहिती माझी भरायची आहे जी आता मला परीक्षेसाठी उपयोगी पडणार आहे. बघा मी साइन इन करत आहे. परत एकदा पुन्हा एकदा मला त्यांनी उजरनेम मागितलेला आहे. उजरनेम मी पूर्वी जे टाकलं होतं मित्रांनो तेच टाकायचं आहे, चूक करू नका. बघा मी या ठिकाणी उजरनेम टाकलेला आहे. पासवर्ड मी जो यापूर्वी टाकलेला होता तोच पासवर्ड व्यवस्थित टाकायचा आहे. तुम्हाला पासवर्ड कसा क-, स्ट्रॉंग क्रिएट करायचा याचं मी सांगितलेलं आहे. बघा त्याच्यामध्ये कॅपिटल लेटर असावेत, काही स्मॉल असावेत, काही नंबर्स असावेत, काही चिन्ह असावेत. बघा हे मी या ठिकाणी तो पासवर्ड मी टाकत आहे, टाकलेला आहे मी पासवर्ड आणि साइन इन करत आहे. बघा बघा, साइन इनवर क्लिक केल्यानंतर डिक्लेरेशन, आता मला या ठिकाणी हे सर्व टर्म अँड कंडिशन त्यांच्या समोर चार्ट आलेला आहे. Please select the check box if you agree the term and condition. म्हणजे त्यांचे जे काही कंडिशन्स आहेत आपण ते सर्व वाचून घ्यायचे आहेत मित्रांनो सगळ्या. तुम्हाला पेमेंट कसं करायचं आहे किंवा इंस्ट्रक्शन तुम्ही केअरफुली सगळं तुम्ही वाचलेलं आहेत वगैरे असे ते माहिती या ठिकाणी सांगत आहेत. आपण त्यावर टिक करूया आणि ओके म्हणूया. म्हणजे आपल्या ठिकाणी पुढची विंडो. आता पहिल्यांदा बघा त्या सूचना दिली क्रिएट your profile. महापरिक्षा पोर्टलसाठी आपल्याला मित्रांनो प्रोफाईल आपली असणं गरजेचं आहे, ती स्ट्रॉंग प्रोफाईल असणं गरजेचं आहे मित्रांनो. त्यासाठी प्रोफाईल आता आपण या ठिकाणी बनवत आहोत. बघा, प्रोफाईलमध्ये काय करायचं आहे, तुमचं first name, middle name, last name, mother's name, father's name, nationality, date of birth, age तुमचं टाकायचं आहे, जेंडर. मित्रांनो सर्व माहिती तुम्ही या ठिकाणी एका का कोऱ्या कागदावर लिहून ठेवा अगोदर. मी तो मी जी तुम्हाला सांगत आहे म्हणजे जेणेकरून ज्यावेळेस ही तुमची लिंक ओपन होईल त्यावेळेस तुम्हाला पटापट त्या ठिकाणी माहिती भरता येईल. बघा, तुमचं ही सर्व first name, middle name, last name, mother's name, father's name, nationality, date of birth, age, gender, mobile number तुमचा, आणि जो मोबाईल नंबर चालू आहे ज्यावर एस एम एस येतील असाच मोबाईल नंबर द्या. आणि तुमच्या मोबाईलचे सेटिंग जर एस एम एसची ऑन जर नसेल तर ती ऑन करून घ्या. बघा, त्यानंतर मॅरिटल स्टेटस म्हणतंय, म्हणजे या ठिकाणी तुम्ही सिंगल आहात, मॅरिड आहात, नंबर ऑफ चिल्ड्रन मुलं, नंतर whether liable to be disqualified government service according to provision. मित्रांनो या ठिकाणी बघा, म्हणजे तुमचं लहान कुटुंब प्रमाणपत्र या संदर्भात त्यांनी माहिती मागितलेली आहे. नेम चेंजेस स्टेटस या ठिकाणी आता मी सर्व माहिती मी भरणार आहे मित्रांनो, तुम्हाला हे फॉर्म भरून दाखवणार आहे. सिग्नेचर इमेज, आपला फोटो या ठिकाणी अपलोड करायचा आहे. तुम्ही फोटो या ठिकाणी मित्रांनो बघा. मित्रांनो अशाच पद्धतीनं आपली प्रोफाईल कशी अद्ययावत करायची किंवा कशी माहिती भरायची या संदर्भात माहिती हवी असल्यास कमेंटमध्ये प्लीज मित्रांनो मला तुम्ही सांगा, त्यावर मी नक्कीच व्हिडिओ बनवेल पुढची सुद्धा. मित्रांनो अशीच मेगा भरती, पवित्र पोर्टल किंवा शिक्षक भरती किंवा सरकारी नोकरीविषयी महत्त्वाची अपडेटसाठी तुम्ही आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर व्हिडिओच्या खाली लाल रंगातील सबस्क्राईब शब्दावर क्लिक करा, त्यानंतर बेल चिन्ह प्रेस करा, त्यामुळे नवीन व्हिडिओची सूचना फ्रीमध्ये सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो मी अशाच नेहमी शिक्षक भरतीविषयी, महाभरती, मेगा भरतीविषयी महत्त्वाच्या बातम्या घेऊन येत जाईल. तोपर्यंत धन्यवाद.